झाली का कोमलची डिलिव्हरी? झाली का कोमलची? झाली कोमलची डिलिव्हरी काल.
अजून 2 लागते, 4 लागतील, 2 लागतील.
तू तरी मम्मी कशी रडत जाय बेटा, अशी रडत जाय की मम्मी मम्मी सांग आराम कर म्हणा म्हण. हा. तर आजी आईवर झोपेल. इथं आहे आपल्या कोमल सोबत. कोमल, तब्येत कशी काय आता?
बरी आता.
बरी आता. अचानक कसं काय झालं व?
दुखायला लागलं ते कळलं नाही नाही काय की नववा महिना लागायचा होता.
तुले तुले तू तुझ्या तब्येतीकडे लक्ष देत जात जाय बिचारे. तुमच्या घरी उच्च निच्च पाय रे, आरामान झाला जात जाय आणि सहसा धाब्यावर जाऊच नको तू आता.
नाही, वरती नाही जात मी.
हां, तर त्या दिवशी खूपच हाल झाले आमचे, कारण की ते अचानक असं रडायला लागली आणि तुम्ही ना परीचा व्हिडिओ बघितला असेल तर परी खूप परेशान केलं. तर परीनं बी रुद्रनं सुद्धा, कारण की तिच्या मम्मीला चांगलं लागत नाही, तिला सुद्धा चांगलं लागत नाही. आता आता कुठंतरी झोपली झोक्यामध्ये आणि कोमलचं अचानकच पोट दुखा लागलं म्हणून आम्ही सुद्धा घाबरून गेलतो. जसंच आम्ही तिथं थोडंफार दुखा लागलं, आम्ही लगेच ते दवाखान्यात घेऊन गेलो. तर डॉक्टरनं औषध गोळ्या दिला, तिला थोडा आराम करायला सांगितला आणि ते का असे पायावर म्हणजे ते विटकार लावायला सांगितलं त्यांनी, म्हणजे याच्या खाली आपल्या पलंगाखाली, जे करून बाळ अजून निदान 8 दिवस तरी समजा पोटात राहिलं पाहिजे. कारण की असं म्हणता की बा जेवढं लेकरू आईच्या पोटात असतं तेवढं चांगलं असतं, असं त्यांचंसुद्धा म्हणणं आहे, माझंसुद्धा म्हणणं आहे. कारण की मला सोळण चक्री असाच त्रास झाला होता, तसंच कोमललासुद्धा झालेला आहे. पण ते कसं यांच्या गावात की लगेच म्हणजे जवळ दवाखाना आहे म्हणून त्यांचा लगेच इलाज होतो. आणि त्या दिवशी तिला भरतीसुद्धा केलं होतं, म्हणजे सकाळपासून संध्याकाळ लोक आम्ही दवाखान्यातच होतो. पण संध्याकाळच्या टायमाला आम्ही सुट्टी करून घेतली, कारण तिचं दुखणं कमी झालं होतं. आणि डॉक्टर म्हणजे जेव्हा केव्हा तुमचं दुखीन तेव्हा तुम्ही लगेच तिला घेऊन या, कारण की आता दिवस भरत आलेले आहे तिचे. आणि सगळ्यात मोठी खुशखबर, कारण की आपल्या बाळाचं वजन वाढलेलं आहे, म्हणून आता काही टेन्शन घ्यायची जरूरत नाही. आणि जसं तुम्ही आज हा व्हिडिओ बघत असाल तर तिला कालपासूनच एक म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही दुसऱ्या दिवशी पाहत असाल तर तिला काल 10 तारखेपासून तिला नवा महिना लागलेला आहे, पण आता काही टेन्शन नाही आहे. तिचं कधी आज बी दुखलं तर नॉर्मल, म्हणजे बाळसुद्धा चांगलं आहे आणि आईसुद्धा चांगली आहे, म्हणून काही टेन्शन नाही आहे. पण मेन कारण म्हणजे असं होईल की तिला शिजर सांगितलं डॉक्टरनं, कारण तिचं पहिलं शिजर होईल म्हणून, पण आणि बाळसुद्धा आडवं सांगेल आहे, म्हणून ते आडवं होतं म्हणून तिला खूप परेशान झालेली आहे. तर डॉक्टरनं आता औषध गोळ्या दिलेल्या आहे तिला, तर म्हणजे 3 दिवसाच्या 3-4 दिवसाच्याच गोळ्या दिल्या आहे की हां. तर एवढा गोळ्या झाल्या की तुम्ही लगेच म्हणजे हां, तर तुम्ही चकरा मारा म्हणे, कारण की जवळ दवाखाना जास्त काही लांब नाही आहे.
बोलवलंय, 5-6 दिवसांनी बोलवलंय.
तर असं सांगितलं त्यांनी की बा तर तुम्ही येत जा म्हणे थोडंफार दुखलं की, आणि गोळ्या औषध तुझं चालू आहे, तर सुद्धा नॉर्मल आहे, म्हणून आता काही टेन्शन नाही आहे.
काय वय करायला डिलेवर मारलं वय हे.
नाही ना, तिला अचानकच कळा चालू झाली त्या.
पूर्ण कोणी राहायचे.
आणि तुम्हाला तर माहिती आहे, जेवढं आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये जेवढे लेडीज आहेत त्यांना असं असं म्हणलं असतं की बा थोडी पाठ फिरती म्हणता, पोट फिरतं म्हणता, खालवर पाय पडला तसं होऊ शकतं. तसं कोमलला दोनदा झालेलं आहे, तिच्या आईच्या घरी सुद्धा झालं झालं की एकदा, तर तिनं आम्हाला सांगितलंच नव्हतं या गोष्टीवर. ओमाच्या तिची खूप भानगड झाली ती. तरी आता थोडंफार दुखलं, आम्ही लगेच दवाखान्यात घेऊन गेलो. आता अजून 2 दिवस काढ बाई आता.
थोडं नाही, त्यामुळेच थांबले मी.
हा, आणि त्याच्यामुळेच ती घरी आलेली आहे. कारण तिला म्हणतो आम्ही काम करू नको, पण तरी ती थोडं थोडं करायच लागलेली आहे. कारण ती म्हणती महालक्ष्मीचं मी नाही करणार तर कोण करीन म्हणती, माझ्या घरचे मी तर करणार, ते असं चालू तिचं म्हणणं.
ते 2-3 दिवसाचं असतं. 2-3 दिवस तर असतं महालक्ष्मी.
हे बघा असं म्हणणं आलं हिचं. तर चला मग आपण आपल्या महालक्ष्मीचं काम चालू करूया. नमस्कार आई.
नमस्कार.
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 तुम्ही अशा का बरं बसल्या? व्यवस्थित बसा. आडेल सडेल बाई आहे.
अहो ते पाय दुखायला म्हणून पाय लागला.
पाय दुखा लागले, दवाखान्यात जायचं नाही का? मला पाय दुखायला लागले नाही का?
एवढं कुठं काय पाय दुखायला?
हे आमचे यांच्या करंज्या चालू आहे.
दोन याच्या बसत दुखायला.
करंज्या आमच्याकडे म्हणतात सांजोया, कानुले आणि करंज्या.
ए कानली
अजून काय म्हणता आई?
बाई, माझा फोन येतो.
तेच म्हण.
आणि
हो.
दे दादाला पेढा. तुम्ही म्हणता की ताई तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला, काल तर कोमल दवाखान्यात घेऊन गेलते. तर हो, कोमल दवाखान्यात घेऊन जायले. काय झालं बाळा?
तुला नाही का दादानी उचल.
नमस्कार, तुझा नमस्कार घेऊन घ्या. काय झालं आई?
इकडे सरक बाबा. तू ते सोडायचं का? दे.
दे पाणी.
पाणी पाणी
आई जास्त, आई जास्त पाणी दे भाऊले. आणि शंकरपाळ्या सुद्धा केले येईन. माय पे घेतलं मला काय पेलंय, कोणचं पेलं काय सांगा पाहिजे. कोण ठेवलं होतं? काकून मामीने ठेवलं होतं का?
त्याच तुमचंच होती, त्याला दे का आधी.
आणि का ही पापडी काऊन तोडली?
ही हा ते याच्यात बाई, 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 बाई.
आणि आई कुठे गेली? आई
आ दे, उठ उठ तू उठ.
उचल खाचल करू नका मॅडम, तुम्ही बसल्या बसल्या काम करा.
बा पाप देतो हा. हात लावायचं नाही हा जय जयला. हा असतो हा. हात लावायचं नाही, असं लांबून करायचं पाय.
समजलं की नाही?
हाव.
बसल्या बसल्या काम करा, उठव बस करू नका जास्त.
जय जय.
कसं वाटतं आता?
बरं वाटतं.
बरं वाटतंय ना?
पिल्या सर
दुखते का?
गोळ्या घेतल्या आणि 15-15 20-20 मिनिटं आराम करतच जाय.
हाव धुतले.
बघा असं काय काम चालू आहे थोडं थोडं करणं.
उभा मांडा
आणि गावातल्या गाव दवाखान्यात म्हणून डॉक्टर म्हणे कधीही थोडंफार जास्त झालं तर लगेच घेऊन या. हा यांचा गणपती बसलेला आहे. थोडंफार दिवस सांगतो देवा तर बसेलच राहायचं बरं.
नाही.
मग बेटा मम्मीला काल काय झालं?
नीट धर कॅमेरा, नीट धर कॅमेरा, कर नीट.
मम्मीला काय झालं बेटा काल?
अजून 2 लागते, 4 लागते बेटा. 2 लागते.
तू तर मम्मी कशी रडत जाय बेटा, अशी रडत जाय की मम्मी मम्मी सांग आराम कर म्हणा म्हण. हा
हा, 1 लागते, 2 लागते अजून.
बर खाली खाली रे बेटा. काय आज खूप घायचं काम तुमचे, घाई घाई चालू सगळे काम.
काय लवकर आवरायलो आम्ही.
काय सांगितलं कोमलले मग?
कोमलला सांगितलं
हे बी लहान झाले
आराम करायचा.
आराम करायला सांगितलं, ती आराम करते का?
ऐका नाही बे, काय करशील? तुम्हाला 10 मिनिटात भेटते. आईचे खूप काम चालू आहे ना आज. महालक्ष्मी बसल्या सारा गोंधळ आहे की नाही? 10 मिनिटात भेटते.
लाईट जाईल ना प्याच पाणी भरून.
हा घे लवकर प्यायचं पाणी भरून. सगळेजण सुखाचं ठेवा म्हणा.
पाय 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 पाय.
हा हे पा सुखाचं ठेवा. हा महालक्ष्मी आहो. हा हा, देवा पकड ना, देवा पकड ना.
5 सवासणी झाल्या ना.
रोहिणी, त्याचं पिराणं अशी लाव बरं एक.
हा.
बाई I, तू सगळ्यात कुकू लावला, मग भाषे कुकू लावला?
लावते ना.
लाव बरं परिवार.
मला जाऊ दे मनीष ते.
जा.
अशी लाव एक.
आई दोन दे.
याला तंग करून टाक याला. हात लागायचा
अरे भाऊ, असा काम कर लागला.
तंग कर त्याला.
ये रे, गंध लागणार लागत नाही पिल्लू ते.
हे घेतलेला आहे. आलंच ना, लागू लागलं.
पाय पडा चांगले, आशीर्वाद द्या म्हणा सुखाचा आणि लवकर चांगले मामा मोकळं मोकळा करा म्हणा. हा, 12 महिना.
मस्त आमच्या घरी दोन लक्ष्मी पाठवा म्हणा.
बघा यांच्या लक्ष्म्या.
हा.
हा, आणि आजचा दिवस चांगला जाऊ दे, अजून 2 दिवस म्हणा. कोमल 2 दिवस जाऊ दे आणि मग काय करायचं गोंधळ करजो म्हणा. तसं डॉक्टरांना सांगितलं त्यांना की तुम्हाला जाऊ दुखलं तेव्हा या, पण सदाशिव आता मग असं म्हणाल 2 दिवस जाऊ दे बाई, मग करा घाई यायची. कालचा दिवस निभला आहे की नाही? हा. बघा महालक्ष्मी बसलेल्या यांच्या साड्या नेसायची तयारी चालू आहे.
चल या बरं. मित्र मैत्रिणींनो, या इकडे.
चला.
थांब राव. ए, आ दुसराच ना तू माझ्यातून मम्मी
आराम आराम करू हा.
आई, तू अजून तर खेळणी काढलेच नाही का?
हो रे, आणते.
शिंदे मला शिंदे रुग्णालय.
नाही हो, तो माल जाऊ नको, गाडी गाडी उची आहे.
का हो बाई? हो मग रोहिणी बस खाली. हे काय केलं तुम्ही हे?
चहा केला. आमच्याकडे पद्धत आहे, माझी मम्मी, मोठी मम्मी महालक्ष्मी घरात आणल्या का चहा.
अगं पण तू दोनच कप केला ना बाई.
हा, थांब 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 थांब, हा थांब थांब. किती केला तू ना?
दोन दोन कप म्हणजे यांना नाही केला.
4. आणि मग विचारते लेकराला का ठेवते का?
त्याला दूध.
लेकराला चहा दूध नाही पाहिजे का? हे बघ, काय पाहिजे? पाय लेकर विचार चहा मागाल तू.
ते नाही माहित, पण आमच्या घरी मम्मी, माझी मम्मी महालक्ष्मी आणलं ना तर ठेवल्यावर चहा करतात, एवढं मला माहिती आहे. तर मग मी ते केलं.
हा मग चहा करता. हा तू चहा केला मान्य करतो, पण मग लेकराला दूध तर आण.
हा, आणि त्या व्हिडिओ दाखवतील एकदा ते लागो. रोहिणी, तुमच्या घरी महालक्ष्मी देत नसतात ना?
हा, नाही नाही.
नाही देत ना?
देत नाही का?
नाही.
हा, त्यामुळे तुमच्या घरच्या महालक्ष्मी दिल्या नाही ना?
हो.
हा, ते कारण आहे रोहिणीच्या घरून महालक्ष्मी नाही आल्या, तेच कारण आहे. कारण की तुम्ही बरेच जण या व्हिडिओला कमेंट करणार की रोहिणीची महालक्ष्मी आले नाही का, आले नाही का, तर त्यांना ते देत नसतात म्हणून त्यांना जमत नाही. कळालं? आपल्याला चपाती करणं आहे.
लेकर चहा मागायला ना.
या लेकरांना देते, ह्या लेकरांचं मला
नाही का?
ह्या लेकरांना देते चहा करून
आण.
करत नाही का नाही?
मी तवाच.
जमत नाही म्हणून संपला विषय.
काय मॅडम
पक्षी खायची
अजून काय आणायचं? हे आणायचे ना, गजरे आणायचे ना दोन?
तुम्ही सांगा फक्त.
गजरे बी आणा, ते लंबाले पोती नसते का?
बाप्पा, एकदा ऐका काय.
ओम दादा, ते लंबाले पोती नसते ते बी आणा. आहे ना ते दुसऱ्या वेगळ्या.
काय
ओ भाई, लेकर चहा मागायला चहा आण ना.
यांना देते न करू यांना करते चहा.
हा मग यांनाच आण ना मग. हा उठ ना मग, चल चहा आण चला.
काय आईस्क्रीम मागायली, ज्यूस मागायली, पेप्सी मागायली, काय थंड थंड खायचं काय?
हा.
आजारी पडायचं तुला?
आणतो म्हणणार रे पप्पा.
आणतो नाही.
नाही मा धरून बसती तेच ती.
म्हण सॉरी, म्हण सॉरी, म्हण सॉरी, म्हण सॉरी. तर जण म्हणणार नाही, एवढी मुज्जर झाली ती.
असं नाही म्हणू रे पप्पा.
गरीब आहे रे.
चहा प्यायला लागले आता. चहा प्या आणि गोड झाला की आम्हाला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही दोघी चौघी बहिणी. मग आम्ही जरा बोलीन थोडंसं. तर तुम्ही
ती चहा फिक्का करते बरं.
भाऊजी घेऊन जाऊ का मी?
हा चहा थोडं सांभाळून घ्या, जा घेऊ शकता तुम्ही.
जाय.
मग बॅग पण दे मग दुकानातून तिकडे चढवा तुम्ही.
बा चेन आणले तुला करून? कोण आणले बाळा, कोण आणले?
दादा
आणि पप्पा काऊन चिमटे तोडायला तुम्ही?
झालं झालं ग, चिमटे नाही तोडायला, हे लॉक करायला लागलो. झालं.
तुम्हाला अशी काऊन रडायला लागली?
हा, उभा राहून नाचून दाखवा आता.
बरोबर.
नाचा नाचा.
चला आता.
टांगडांग नाकडांग टांगडांग नाकडांग टांगडांग नाकडांग टांगडांग.
ओ my oh my oh my oh my oh my.
उडीच मार, उडीच मार, उडी मार नाही, उडी मार एक.
उडी उडी मार, उडी मार, उडी मार. आठ रे.
मुडच नाही, लाज लागला आता लय.
लाजा लागली लगेच. थांब, मला साडी घालतो एकदम महालक्ष्मीला. ते दोन ओढण्या.
पाहू दे पाहू दे पाहू दे. बघा परीची चेन किती मस्त आहे. दादाने करून आणले तिले, कारण तिच्या पायात चेन नव्हती म्हणून. परी ते काय झालं माहिती का, यांनी की पंचपाळ ठेवलं ते सारं त्या वस्तूला की सारं कुकू लागलंय.
हा.
हे बघ जे हात पुरच पुरा रंगीला रंगीला झाला. हे बघ तुमच्याकडे छोटी झाडणी होती ना, छोटी झाडणी
काय माहिती कुठं ठेवली आई ना, परीमुळे लपून ठेवते आई.
सारखं कुकूच बघ.
कपड्यांपासून. आणि एकदा हे सांगा आम्हाला, आम्ही कशा साड्या घातल्या म्हणून. घागरा टाईप घातल्या त्या साड्या.
नवीन नवीन काय ना काय करायला पाहिजे बिचारे.
हा, हे बघा.
आता आज तुम्हाला बाकीचे आम्ही दोघी दिसणार आहे. कोमल तिकडे आराम चालू आहे कोमलचा.
बघा, आम्हाला गणपती सुद्धा.
आम्ही दोघी जणी तिथं आहे.
आमचा गणपती या बारीस लहानच आहे, पुढच्या वर्षी मस्त मोठा आहे.
बाकी ओमया हा
आता हे बघा, आम्ही साड्या सुद्धा काय ड्रेस घातला पिलुंड्याला, त्याला याला
आणि बाहेर जातो बी. अजून खूप सारी तयारी राहिली करायची.
अजून खूप मोठं बाकी आहे ना.
आणि आई आणि दादा जायले भाजी मंडीत सामान आणायले. ओम भैया जाईल दुकानात, तुमची दाजी आहे बाहेर. बाकी आम्ही थोडं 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 करायला लागलो वजे वजे.
हम्म.
आणि कोमलची तब्येत थोडी बरी आहे, बरीच म्हणलं जाईल. आणि होता ते माझं म्हणणं आहे 3 दिवस काढू दे बाई आणि मगच काय करायचं कर.
हम्म.
3 दिवस होते म्हणलं आता थोडं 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 चालू आहे तयारी, जशी होईल तशी. बाकी ओम भाई येणार ते आता घरी, ते घरी आल्यावर त्यांना भेटू आपण. बघा असे मस्त चारा खायले आमचे बैल,
<laughs>
राजा आणि परश्या. नाही राजा आणि कोण हो? राजा आणि सर्जा असे आमच्या बैलाचे नाव आहे दोन.
आता पूसपास करणं चालू आहे हळूहळू. हा हाय राजा आमचा. आता सर्जा सुद्धा येणारच आहे जवळजवळ.
सर्जाच्या जागी उंदीर पळाला.
हा, रोहिणीला दर्शन दिलं उंदीर मामानं आमच्या. आणि सोफ्याखाली गेला हो बाया हो तुमचा उंदीर. हे पहा, हा आहे सर्जा.
सांगा कशी आहे म्हणून.
आणि त्याचा जोडीदार आहे हा एक.
दोन्ही ते वेगवेगळे ना.
हा वेगवेगळे अजून आहे जोडीदार. ते दुसऱ्या कोक्यात वाटतं नाही. हाय हाय अजून हाय आणा आजी त्याला इकडं. हे पहा, ही एक आहे, ही याची जोडीदार आहे
ते जाऊन दे.
आणि ही याची जोडीदार आहे.
खरंच का?
हा, आपला ऋतू सुद्धा आलेला आहे.
आणि ऋतू नमस्कार कर.
नाही जाता बी.
बघितलं तसं तुम्ही
अजून अशोच्या वस्तू आहे यांच्या घरी, त्या काढायच्या राहिलेल्या आहे अजून, तर थोडं थोडं काढतो आम्ही आणि थोडं थोडं करतो अजून.
ते बाकी आहे.
आणि बाई पंचफाळ कोमलच्या मम्मीने दिली यांना,
वाव मस्त.
तिघी बहिणीला दिले तीन.
हो का?
तर हे याच्यातून कुकू सांडलं नाही, सगळा घोळ झाला कुकानं. आता यांना मागच्या वर्षी लक्ष नाही दिलं, पण यावर्षी आता लक्ष देणं पडेल नाही, ठेवणं पडणार नाही. बाकी थोडी थोडी तयारी चालू आहे, तशीच तयारी मी तसं
हा, फराळाचं सुद्धा 2-3 पदार्थ झाले, अजून 2 राहिले.
दोन राहिलेले आहे, तर ते आता आम्ही संध्याकाळी करून घेऊया. आई येणार सामान सुमान घेऊन.
हा
आपण कोमलला काही म्हणणार नाही तू कर म्हणून, कारण की ती तुम्हाला माहिती आहे. तरी होता व्हायला ती महालक्ष्मीचं थोडंफार थोडंफार करायला लागली, म्हणजेच काही साड्या नेसू लागल्या तिनं. पप्पा का बाहेर गेले बा. अजून काही साजगीच सजू लागला, पण बाकी दुसरं काही करत नाही ती. आपण तिच्याशी थोडं बोलूया, तर फक्त 10 मिनिटात बोलते मी. बघा तुम्ही म्हणता की ओम भैयाच्या घरी कोण रांगोळी काढत नाही, कोण देवभक्ता करत नाही, तर कोणाला करायची काहीच जरूरत नाही. कारण की माझी भाची बघा किती मस्त रांगोळी काढती. हा तर बघा किती मस्त रांगोळी काढलेली माझ्या भाषीनं. परी बघा, कोणाला काढता, कोणाला शिकणं असेल तर तुम्ही येऊ शकता ट्रेनिंगसाठी.
पावलं काढले पावलं.
माझी भाषी आहे इथं ट्रेनिंग द्यायसाठी. आपल्याला पटली बरं रांगोळी काढणं, एकदम मस्त रांगोळी काढली भाषीनं. बघा कसं करते बघा,
असं असं
बघा अशी रांगोळी काढता.
चंद्र सूर्य.
हे पहा जमली बा आपल्याला. आणि असं करू दिलं तर बरं आहे, नाही तर पुरं घर हलव नाही. आता हृदय करू लागतो काय बाय हृदय जागे पाय असे करता पाय. हा तर अशी काही महालक्ष्मी बसलेला आहे, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त. आणि अजून त्याच्या पुढे फराळाचं ठेवायचं राहिले, फराळाचं चालू आहे. आणि जसं पाहिलं असेल तुम्ही कोमल व्यवस्थित बस बेटा, व्यवस्थित बस, असं टेका देऊ नको बस. अजून तब्येत गिब्येत नॉर्मल आहे का आज सध्या आता? हा दुखत बिखत काही नाही ना? अजून 2 दिवस काढा कसे तरी.
हे अटकून झालं रांगोळीच्या बाहेर.
संध्याकाळ काय बबला खिचडी खायची का?
बाबूल काय खायचं सांगून दे बाई. आता 2 ते अजून 8 दिवस आहेत त्यापाशी, जे लागलं ते खाऊन घे. आणि एकदा डिलिव्हरी झाली की मग काहीच खाता येत नाही बरं. होता होईल तुम्ही जर थोडंफार दुखलं तर लगेच तुम्ही दवाखान्यात घेऊन या, आहे की बाई? दुखलं की सांगजो. आता आम्ही 2 दिवसच आहे, मग आम्ही चाललो जाऊ घरी. महालक्ष्मी उठल्या की दुसऱ्या दिवशी. आणि आई आहे म्हणा करायला. त्याची मम्मी, तुझी मम्मी सुद्धा येणार आहे की?
येणार ना.
तिची मम्मी सुद्धा येणार आहे. दुखलं खुपलं सांगजो आईले. आणि दवाखाना काय जास्त लांब नाही, इथून जवळच आहे. या आटोवाल्याला सुद्धा त्यांनी सांगून ठेवले, म्हणून टेन्शन नाही.
नाही, नाही गरज.
मग काय चालू आहे दोघं जणी तुमचं?
काही नाही, आता मला शेव करायची.
आता तू सांग मला.
ओ झाड गेलं, झाड गेलं. हे हृदयाने लोटलं.
बघा.
पाव दादा, हृदयाने झाड लोटलं.
हृदय, तुला काय गरज आहे का रे झाड लोटायची? तिकडे गेलं, टुपून दिलं. ते बी टुपून घेशील.